कोतोली बाजारपेठेमध्ये गांजाची चोरून विक्री करणाऱ्या कोतोलीच्या सुमित शंकर सातपुते याच्यावर कारवाई करण्यात आली. पानटपरीवरून हा गांजा विकला जात होता. त्यावर शाहूवाडी उपाधीक्षक विभाग आणि panhala पोलिसांनी कारवाई करत सातपुतेला ताब्यात घेतलं.
panhala तालुक्यातील कोतोली इथं माळवाडी फाट्यावरील नागराज पान टपरीमध्ये राजरोस गांजा विक्री होत असल्याची माहिती शाहूवाडी उपाधीक्षक विभागीय कार्यालयातील अधिकाऱ्यांना मिळाली होती. त्यानुसार आज सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास panhala पोलिसांच्या साहाय्यानं सापळा रचून संबंधित विभागानं नागराज पान टपरीवर छापा टाकला. यावेळी गांजा विकणारा कोतोलीचा सुमित सातपुते या तरुणाला ताब्यात घेतलं. त्याच्या पान टपरीची झडती घेतल्यावर टपरीमध्ये सहाशे ग्रॅम गांजा सापडला. तो गांजा पोलिसांनी जप्त केला आणि सातपुतेला panhala पोलिसांच्या ताब्यात दिलं. दरम्यान पोलिसांनी याच पान टपरीवर यापूर्वीही दोन ते तीन वेळा छापा टाकून कारवाई केली होती. तसंच अनेक वेळा संबंधित आरोपीला समज दिली होती. तरीही या पान टपरीमध्ये राजरोस गांजा विक्री सुरू असल्याचं स्पष्ट झालंय.